एसटी भाडेवाढीने राज्यात चिल्लर युद्ध सुरू. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्यात महाराष्ट्र राज्य परिवहनच्या बस भाड्यात 14.95% वाढ केली. ही वाढ म्हणजे प्रवाशांच्या खिशाला फटका बसत नसून त्यांच्या सहनशीलतेवरही परिणाम करणारी आहे. 11 रुपये, 21 रुपये, 31 रुपये असे विचित्र भाडे ठरवून कंडक्टर आणि प्रवाशांमध्ये भाडेयुद्ध सुरू झाले आहे. सुट्टे पैसे नाहीत असे उत्तर कंडक्टर देऊ लागल्याने आता त्रस्त प्रवाशांना भाड्यापेक्षा जास्त पैसे देण्याची कसरत करावी लागत आहे. यावरून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटी दरवाढ एखाद्या चित्रपटाच्या पटकथा लेखकाकडून लिहून घेतली की काय अशी शंका येते. पूर्वी एसटीचे भाडे मध्यंतराने 5 रुपये ठरवले जात होते, त्यामुळे प्रवाशांना ते सोपे झाले. मात्र आता 1-2 रुपयाच्या फॉर्म्युल्यामुळे प्रवाशांमध्ये चिल्लरची नवीच अर्थव्यवस्था निर्माण झाली. नवीन दरवाढीनुसार फुल तिकिटांचे दर 11 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 41 रुपये, 51, 61, 71, 81, 91 तर हाफ तिकिटाचे 6, 11, 16, 21 आहेत आणि त्यामुळे प्रवाशांना प्रवास करताना खिशात 1 आणि 2 रुपयांची नाणी ठेवावी लागत आहेत. एसटीमध्ये दररोज 55 लाख प्रवासी प्रवास करतात, त्यात 20 लाख महिलांचा समावेश आहे. मात्र चिल्लर नसल्यामुळे बसमधील प्रवासी आणि कंडक्टरमध्ये वादावादीचे प्रकार सुरू आहेत. एसटीतील बहुतांश प्रवासी हे ग्रामीण भागातील असून बहुतांश प्रवाशांकडे स्मार्टफोन नाहीत. त्यामुळे दरवेळी तिकिटासाठी चिल्लरची व्यवस्था करणे ग्रामीण भागातील प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरली आहे.